नमस्कार, Aruna's Creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्याच साहित्यात झटपट होणारी आणि बिना भाजणीची, विशेष म्हणजे ज्वारीच्या पिठाची खमंग आणि खुसखुशीत चकली कशी बनवायची ते सांगणार आहे. आणि हो, आजची रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला लगेचच सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात प्रथम इथे मी जाड बुडाची कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी दीड कप एवढं पाणी घेत आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला पीठही मोजून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी चवी इतकं मीठ ॲड करत आहे. आता इथे हळद मी वन फोर टीस्पून एवढी ॲड करत आहे आणि त्याचबरोबर दोन चम्मच एवढे मी लाल तिखट इथे मी ॲड करणार आहे. आता त्याचबरोबर मी वन टीस्पून एवढं जिरे मी इथे ॲड करत आहे आणि हाफ टीस्पून एवढे हिंगसुद्धा मी इथे ॲड केलेले आहे. इथे गॅसची फ्लेम आता बंद आहे. आपण सर्व मिक्सचर पहिलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी ओवा टू टीस्पून एवढा ॲड केलेला आहे आणि त्याचबरोबर तीन ते चार चमच एवढे तीळ मी ॲड केलेले आहे. इथे मी तीन चम्मच जे आपण नाश्त्यासाठी यूज करतो ते तीन चम्मच इथे मी ऑइल ॲड करत आहे. आणि यानंतर मी आता गॅसची फ्लेम ऑन करून पाण्याला चांगली उकळी आणून आपल्याला द्यायची आहे. आता इथे पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ ॲड करायचं आहे. आता इथे मी दोन वाट्या एवढं ज्वारीचं पीठ घेत आहे. आपण ज्या वाटीने दीड वाटी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी आता ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर पाव वाटी इतकं मी तांदळाचं पीठ इथे ॲड करत आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ ॲड केलं तरी चालेल. तुम्हाला माहीतच आहे ना, ज्वारीच्या पिठामध्ये चिकटपणा फार कमी असतो, त्यामुळे आपण इथे गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ ॲड करत आहोत, जेणेकरून चकल्या अगदी व्यवस्थितपणे पाडल्या जातील आणि त्याचबरोबर खुसखुशीत खमंग अशा चकल्या तयार होतील. आता हे पहा, आपले इथे पीठ व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला ह्या पिठाला कमीत कमी दहा मिनिटे चांगले वाफवून घ्यायचे आहे. आता आपल्याला गॅस बंद करून पिठावर झाकण ठेवून मी इथे दहा मिनिटे चांगले वाफवून घेणार आहे. आता एखादी मोठी प्लेट किंवा परात घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे वाफवलेलं पीठ काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मळायला अगदी सोपे होऊन जाईल.
आपल्याला इथे चकलीचं पीठ गरम गरमच मळावे लागणार आहे, त्यासाठी इथे मी थोडंसं थंड पाण्याचा वापर करणार आहे. पीठ आपण थंड करून मळायला घेतलं की नंतर त्याचे chakli बनवताना तुकडे पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला इथे गरम पीठच मळून घ्यावे लागत आहे. आता यामध्ये मला जवळजवळ एक ते सव्वा वाटी एवढं मी पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही हवे असल्यास थोडे थोडे पीठ घेऊनसुद्धा मळून घेऊ शकता. आता आपल्याला सगळं संपूर्ण असा एक व्यवस्थितपणे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता मी इथे चकलीचा साचा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पीठ मी व्यवस्थितपणे भरून घेत आहे. व्यवस्थित त्याला प्रेस करून भरायचं आहे, नाहीतर chakli पाडताना तुकडे होण्याची शक्यता असते. आता मी इथे एका प्लेटवर सात आठ चकल्या पाडून घेणार आहे आणि लगेचच तळून घेणार आहे. आपण इथे ज्वारीच्या चकल्या बनवत आहोत, त्यामुळे एकाच वेळी जास्त चकल्या बनवून ठेवायच्या नाही, नाहीतर त्या तळताना त्याचे तुकडे होण्याची शक्यता आहे. आता मी गॅसवर सुद्धा तेल तापायसाठी ठेवलेले आहे. आषाढ महिना चालू आहे, तर आषाढी स्पेशल ह्या ज्वारीच्या चकल्या एकदा तुम्ही नक्की करून पहा. अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशा चकल्या तयार होतात आणि घरातील सर्वांना आणि महत्त्वाचे म्हणजे लहान मुलांना या चकल्या फारच आवडतील. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आता एकीकडे आपल्या चकल्याही पाडून झाल्या आहेत आणि तेलही गरम झालेलं आहे. chakli तळताना गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे. कढईत आपल्याला एकाच वेळी चार ते पाच चकल्या तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून चकल्या आपल्या व्यवस्थित भाजल्या जातील. जर एकाच वेळी जास्त चकल्या तळण्यासाठी सोडल्या तर त्या व्यवस्थित भाजल्या जाणार नाही आणि आतून कच्ची राहू शकते. आता इथे आपली chakli वरून भाजून झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि सर्व चकल्या एकदा पलटी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून दोन्ही साईडनी चकल्या व्यवस्थितपणे भाजल्या जातील. आता इथे आपल्या सर्व चकल्या तळून झाल्या आहेत. ज्यावेळी तेलाचे बुडबुडे कमी होतात त्यावेळी समजून जायचं की आपल्या आता चकल्या रेडी झाल्या आहेत. आता झाऱ्याच्या साहाय्याने सर्व चकल्या आपण आता एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी बाकीच्या सर्व चकल्या तळून घेत आहे. तर आषाढी स्पेशल ज्वारीच्या खमंग आणि खुसखुशीत चकल्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.